sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ एसटी आगाराचे वेळापत्रक कोलमडले असून प्रवाशांना आगाराच्या गलथान कारभाराचा फटका बसत आहे. मुक्काम वस्तीच्या सहा फेऱ्या रद्द करण्यात आल्यामुळे प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत असून सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्याचे कर्मचारी पदाधिकारी आक्रमक झाल्यामुळे कुडाळ आगारात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
ना? मग त्याला जबाबदार कोण? कशी ती घरी जाणार आहात? त्या दिवशी पण प्रॉब्लेम झाले, तुम्ही सॉल्व्ह करतो, आम्ही त्यावेळी गप राहिलो, जाऊ दे, एकदा चूक झालेली आहे, एकदा समजून जाऊया, तिथपर्यंत ठीक आहे ना. पण आता जे सहा एसटीचे प्रवासी तिथे थांबले आहेत ना, त्यांचा जे भुर्दंड आर्थिक होणार त्याला जबाबदार कोण आहे? जातील कोणाला टू व्हीलर नाही, घराकडून टू व्हीलर मागवायला लागतील, रिक्षाने जातील, त्यांचे पैसे कोण देणार आहेत?
नाव सांगताय साहेब तुम्ही सगळं हात करता कशा साहेब?
त्यांचे कोण देणार आहेत पैसे साहेब?
उत्तर द्या ना, काय उत्तर? मी मगाशी तुम्हाला सांगितलं काय ते उत्तर सांगा तुम्ही.
म्हणजे ते टीआय टीआय वर तुम्ही ढकलून देणार, मग तुम्ही इथे कशाला आहात?
नसेल तर तुम्ही आता खाली चला स्टँडला. आता आता स्टँडवर चला. तुम्ही आता स्टँडला जायचं आणि सगळ्या लोकांना तुम्ही उत्तर द्यायचं आहे काय ते
तुम्ही जाऊन बघा तिथे जाऊन काय हालत चालली प्रवाशांची, प्रवाशांची काय हालत चालली आहे जाऊन बघा तिथे.
सगळ्याच गोष्टी तुम्ही आपल्या बघूया करूया करतो काय सांगता तुम्ही.
इथे राजकारण आणू नका. मी हजार वेळा तुम्हाला सांगितलं, याच्या आधी पण सांगितलंय, अजूनही सांगतोय, राजकारण तुम्ही आणू नका, आम्ही नाही आणणार. पण तुमचं प्रत्येक वेळी राजकारण दिसतं इथे साहेब, इथे राजकारण त्या दिवशी आपलं ठरलं, कोणत्याही पक्षाला झुकतं माप देऊ नका, तुमच्या नियमाप्रमाणे जे चालतंय ते बघा ना, कसे शॉर्टेज त्या गाडीसाठी नाही करायचे ठरलं, तुम्ही सांगितलात याच्या पुढे होणार नाही म्हणून.
हो पण हे उगाच बोला, हे उगाच तक्रारी करताय का मला सांगा. सांगा तुम्ही. देवगड झाली सहा वस्तीच्या गाड्या थांबल्यात, कशामुळे थांबल्या सांगा? सहा वस्तीच्या महत्वाच्या गाड्या आहेत त्या. दुपारी तुम्हाला सांगितलं, तुम्ही संध्याकाळी विसरला तुम्ही.
त्या लोकांची सोय काय करणार आहात ते सांगा, बाकी विषय संपला. त्या लोकांची सोय काय करणार आहात?
तुम्ही आता स्टँडवर चला, बाकीचं काय माहिती आहे लोकांना तुम्ही उत्तर द्यायचे काय हात करायचे तुम्ही सांगायचं लोकांना.
चला जा तिथे बघा, स्वतः स्वतः जाऊन बघा.
तर काल हे खोटं आहे, खोटं आहे का?
अरे काय पुन्हा ते दुपारी आता दुपारी सांगितलं तीच गोष्ट पुन्हा काय सांगावी लागते तुम्हाला साहेब?
मग मग साहेबांना कळू दे ना. मग जर तुम्हाला याला पाठवायचं नव्हतं ना तर हा ड्रामा करायची गरज नव्हती ना.
कळतंय की नाही तुम्हाला? दुपारी झाला तोच विषय तुम्हाला पुन्हा आता काय विसरता का तुम्ही साहेब?
हा ड्रामा कशाला चाललाय मग?
तुम्ही आम्ही इथून बाहेर जाताना तुम्ही सांगितलं नाही त्याला पाठवतो, त्याच्या बदली त्याची वस्तीची जी काय त्याची गाडी व्यवस्था करतो. अजूनपर्यंत तो इथेच आहे ना.
सव्वा तीनच्या शिवापूरला त्याला पाठवतो, आपल्या इथे तीन वाजता बोलणं झालं, मग कंट्रोलरला खालच्या का कळवलं गेलं नाही की त्या समोरच्या चालकाला वर पाठवून द्या म्हणून?
ना साहेब, नक्की त्याच्यामध्ये
स्वतःच्या घरची सोडतात काय? उपकार करतायत लोकांवर.
हे चालणार नाही, हे चालणार नाही. तुम्ही विशिष्ट संघटनेसाठी स्वतःचा बळी देताय काय? हे चुकीचंच आहे.
कोण देत?
तुम्ही
तुम्ही
तुम्ही देताय.
तुम्ही
कोण देताय तो सांगू नका.
नसेल ना, नसेल ना, नसेल ना, खोटं असेल,
कारवाई झाली आता.
बोलतायत ना त्याचा उत्तर येत नाही तुमची.
हे जर समजा खोटं असेल तर आता तुम्ही मला सांगा तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही म्हणून.
संघटनेचं नाव घेता उत्तर आलं तुमचं. त्या लोकांकडे चला म्हणताय, चला जाऊया म्हणत नाही तुम्ही.
तुम्ही साहेब पूर्णपणे इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये, माझ्याकडे पुरावा आहे.
लोकांना सांगा ना तुम्हाला
त्या दिवशी काय ठरलं होतं आपल्या रेवणकरच्या बाबतीत? तुम्ही पाठीमागून मीडिया इथे आल्यानंतर तुम्ही काय सांगितलं मॅडमला? मॅडमला बोलवा आणि विचार.
इथे चाललेलं आहे, मग आतापर्यंत तुम्हाला समजत नाही आहे आणि अजूनही त्या लोक लोकांवर हे करता तुम्ही.
कोण आहे रे तुमचं सांगा ना, तुम्हाला एवढा कोण प्रेशर करताय का तुम्हाला एवढं तरी सांगा तरी, कोणाच्या प्रेशर अंडर खाली तुम्ही करताय?
तुम्ही विचारा, आम्ही नाही विचारू शकत त्यांना.
हा?
तुम्ही तुम्ही विचारा.
ते तुमचे कर्मचारी आहेत, महिला कर्मचारी आहेत, आम्ही त्यांच्याशी थेट बोलू शकत नाही. आम्ही तुमच्याशी बोलणार, तुम्ही त्यांच्याशी बोला आणि आम्हाला उत्तर द्या.
अरे दुपारी सांगितलं करतो
मॅडम,
दुकान आता बघूया ते
म्हणून.
त्या दिवशी रेवणकरच्या विषयावर चर्चा झाली आपली इथे.
काय म्हणतात.
हो.
त्या दिवशी प्रसाद साहेब काय बोलले की रेवणकरला ऑफला उद्याला मंगळवारी कालीबंदर लावेल. त्यानंतर रेवणकर त्या दिवशी तुमच्याकडे आला, तुम्ही काय सांगितलं? साहेबांनी मला असं काय सांगितलेलं नाही. त्यानंतर बैठक संपल्यानंतर तुमच्यामध्ये आणि साहेबांमध्ये काय चर्चा झाली की मंगळवारी त्याला कालीबंदर का लागली नाही रेवणकरला, ते आम्हाला ऐकायचं.
बीडीए
काय
बीडीएने काय सांगितलं होतं, त्यांच्या आधी तीन लावायला पाहिजे म्हणून.
काय काय पण त्याच्यावरती मी काय सांगितलं होतं?
हा, त्याच्यानंतर झालं, तो विषय झाला. त्याच्यानंतर त्यांना रेवणकरला लावली, रजा होती त्यांची त्यांची तर लावली.
हम्म.
त्याच्यानंतर परत बीडीएने
रजा होती म्हणून लावली, पण मंगळ तो काय बोलला होता पोरगा इथे, मला आठवडाभर काही लावा.
हो.
हे पण आहे. त्याच्यानंतर ना रोटेशन मध्ये लावा, हे पण आहे. ग्रुपमध्ये लावा, हे पण आहे. मग अजून काय तुम्हाला
प्रवाशांना बुद्धांना आता वाजले आहेत बघा कसे, ते कसे घरी पोहोचणार आहेत, रिक्षाचं रिक्षाचं कसं भाडं ते लोकांना देणार आहे.
आम्ही साहेब संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्हाला वेळ दिला, त्याला उतरवून घ्या, आमचा चालक जायला तयार आहे.
मग ते चुकीच्या जर ह्यांनी जर
मी तुम्हाला फोन केलेला होता.
तरी पण ते पण करू शकत नाही.
हा, फोन केला होता, फोन स्विच ऑफ करून ठेवला.
यांचं तुमचं जर मार्गदर्शन लेखीमध्ये जातोय तरी कर्मचारी ऐकत नाहीये.
करू दे ना, तुम्हाला अधिकार नाही. मी काय म्हणतो, तुम्हाला अधिकार नाही त्याला उतरवून द्यायचा.
हॅलो,
त्याचा फोनवर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करून उतरवून देणार.
आणि इथे येऊन हे बिचारे तीन वाजल्यापासून तुमच्याकडे बोलतायत. तीन वाजता सांगितलं जातं की ठीक आहे आपण अशा पद्धतीत करूया, बाहेर पडल्यानंतर परत ये रे माझ्या मागल्यावर परत विषय हो झाला, म्हणून दीड तास वेळ का फुकट घालवला यांच्या आयुष्यातला, तुमच्या आयुष्यातला.
दीड तास बसलो, दीड.
त्याला याला जर गाडी दिली असती, हा एवढा विषय एवढा सीन क्रिएट झालाच नसता.
ही किती वेळ आहे रे?
ते कशाला तुम्ही मॅडम साडे अकरा वाजता का सांगितलं का
ही तिसरी वेळ आहे यांची.
ही तिसरी वेळ ही साहेब,
तुम्ही
साडे अकरा वाजता मला सांगितलं, त्याच्यानंतर
तिसरी वेळ ती.
ते व्हीला का बरं सांगितलं तुम्ही ह्यांना गाडी देऊ नका म्हणून?
कळलं. कोणाला?
ह्यांना गाडी देऊ नका म्हणून व्हीला.
त्याच्या आधीच घेऊन गेलेले ते.
काय गाडी घेऊन गाडी तिथेच होती, त्यांनी बुक होते, आले नाही तिथे.
हा,
नंतर सांग मी मी तुम्हाला नंतर बसू शकताय.
तुम्ही तुम्हाला तेच विचारतोय, कोणाचा एवढा हस्तक्षेप इथे होतोय?
कोणाचा हस्तक्षेप होत नाहीये इथे.
मग
इथे
तुम्ही सॉफ्ट कॉर्नर देताय मॅडम, असं
आता दुपारी बोललो तुम्ही.
मी दुपारी तुम्हाला शांतपणे भाषेत सांगितलं, कोणाचा असेल तुम्ही देतो म्हणून तुम्ही इथे कमिटमेंट केली आणि आताही अशी परिस्थिती आहे.
होतंय त्यांना.
या परिस्थितीला जबाबदार कोण एवढंच मला सांगा.
तुम्ही गेल्यानंतर इथून मी त्याला फोन लावला, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं तुम्ही उतरून जा आणि वस्तीला आहे ना जाऊ देत वरती.
हा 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 हा
मॅडम हे जे एक सेकंड, एक मॅडम, ओ मॅडम,
हो, जो माणूस तुमचं ऐकत नाही त्या माणसाचं तुम्ही काय ऐकता?
थांब थांब.
मॅडम तुम्ही हो मॅडम,
त्या माणसाचं मी
मग त्याला परत परत इथून त्या वस्तीला का होत आहे?
जर तुम्ही एक साधी गोष्ट होती, कालपर्यंत सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित होतात.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.